Audio Jungle. Audio Jungle.
Advocate Godamgaonkar यांच्यावर पक्षकाराने केलेल्या खोट्या गुन्ह्याचा निषेध करीत विविध मागण्यांसाठी नांदेड वकील संघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नांदेड वकील संघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पत्रकारांकडून वकिलांवर खोटे गुन्हे नोंदवण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नांदेड वकील संघ वकील असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट गोदमगावकर यांच्यावर विरोधी पक्षकाराने खोटा गुन्हा दाखल केला आहे. याचा निषेध नोंदवीत वकिलांसाठी संरक्षण कायदा तयार करावा व इतर विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर नांदेड वकील संघाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. पहा सविस्तर वार्ता.
महाराष्ट्रामध्ये वकिलांवरती पक्षकाराकडून जे आहे हल्ले होण्याचे प्रकार खूप घडलेले आहेत आणि काल नांदेडमध्ये आमचे जे बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आशिष गोदमगावकरजी यांच्यावर पक्षकारातर्फे विरोधी पक्षकारा पक्षकारातर्फे जी आहे ते खोटी जी केस करण्यात आलेली आहे, क्राईम रजिस्टर करण्यात आलेला आहे. तर त्या ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जे आहे वकील संघातर्फे आम्ही निर्णय घेतला की शासनाकडे जे आहे तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हे लागू करण्यात यावं, त्वरित लागू करण्यात यावं, यासाठी जे आहे ते आम्ही सगळे एकमतानं जे आहे ते कलेक्टरकडे निवेदन आज दिलेलं आहे. या यापुढे यापुढे यावरून जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही जे आहे तर संबंध महाराष्ट्रभर जे आहे तर तीव्र आंदोलन या विरुद्ध करणार आहेत. कारण व वकिलांवरती होणाऱ्या हल्ल्यामुळं वकिलांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि जे कोर्टाचं जे कामकाज आहे तर ते कामकाज सुरळीत होत नाही. वकील आपली पक्षकाराची जी बाजू आहे एकदम मजबूतपणे जे आहे तो मांडण्यामध्येही सुद्धा आता आम्हाला भीती वाटायला लागली आहे. त्यामुळं प्रोटेक्शन बिल येणं हे गरजेचं आहे. यापूर्वीसुद्धा आम्ही शासनाकडे निवेदन दिलेले आहेत पण त्याची दखल घेण्यात आलेली नाही. परंतु आता जेव्हा आमच्या नांदेडमध्येच ही घटना घडलेली आहे खोटा गुन्हा दाखल करण्याची, तर तेव्हा जे आहे तर आता प्रोटेक्शन बिल जे आहे ते त्वरित लागू करणे याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. तसं झालं नाही तर आम्ही जे पुढची दिशा आहे संबंध महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्याची आम्ही यानंतर ठरवू.
ओके. नांदेड अभिवक्ता संघाचा सचिव आहे. आम्ही नांदेड अभिवक्ता संघाने असा ठराव घेतलेला आहे की वकिलांवर वार दिवसेंदिवस जर बघितलं तर खोट्या केसेस दाखल होतात. संबंध महाराष्ट्र जर बघितला तर वेगवेगळ्या खोट्या केसेस वकिलांविरुद्ध करण्याची जी प्रवृत्ती आहे ती वाढत चाललेली आहे. याच्यामध्येच राहुरीचं जर प्रकरण बघितलं तर ते वकिलांचा डबल मर्डर झालेला आहे. म्हणजे वकील पती पत्नी होते, पक्षकारांनी त्यांचा देखील तिथं खून केलेला आहे. तेही अशा म्हणजे प्रकरण चालू असताना त्याच प्रकरणामध्ये. तर तशा केसेस आता जर बघितलं तर आमचे अध्यक्ष गोदमगावकर साहेब यांच्याविरुद्ध देखील खोटी ॲट्रॉसिटी दाखल केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये काय होतं की अशा खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करणे, खोट्या केसेस दाखल करणे याच्यामुळं ज्यांच्यावर खरंच अन्याय झालेला आहे त्यांच्यावर देखील या अशा खोट्या केसेस रजिस्टर होण्यानं त्यांच्यावर देखील अन्याय होतो. म्हणून जे आहे ते ही प्रवृत्ती जी आहे खोट्या केसेस करण्याची त्याच्यावर कुठंतरी बाधा यावी यासाठी हा आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. अशा खोट्या केसेस करण्यापूर्वीच जे आहे ते वकिलावर अशा खोट्या केसेस जर अर्ज आले असतील किंवा काही झाला असेल तर तत्पूर्वी पोलीस प्रशासनानं त्याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. त्यानंतर चौकशी अंती जर एखाद्या वेळेस चुकून जर एखादा गुन्हा झाला असेल स्वतःपर्यंत अशा चुकीच्या केसेस होऊ नये आणि तसे जर प्रकार झाले असतील तर त्या तात्काळ वापस घ्याव्यात अशा बद्दलचे आदेश आदेश देखील आम्हाला शासनाकडून प्राप्त पाहिजेत अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि शासनाकडे आमची वारंवार अशी संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशामधून संपूर्ण वकिलांची अशी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तात्काळ लागू करावा आणि तसं जर झालं नसेल तर न्यायव्यवस्था ही पूर्णपणे कोलॅप्स होईल आणि जर वकिलाला जर त्यांची बाजू मांडताना संरक्षण मिळत नसेल तर खंबीरपणे वकील बाजू मांडणार नाही आणि ते मांडू शकणार नाही, त्यांच्यावर हल्ले होतील, त्यांच्या कुटुंबावर होतील आणि यामुळे जे आहे ते वकील व्यवसाय देखील लुप्त होऊ शकतो आणि वकील येण्याचा जो प्रत्येकाचा एक हे असेल काय असतो तो तो देखील निघून जाईल आणि वकिलीकडे कोण येणार नाही. आणि न्यायालयाची जर व्यवस्था जर बघितली तर वकील यांच्याशिवाय वकिलांनी बाजू मांडल्याशिवाय न्यायदानाची प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही आणि लोकशाहीचं तो इथं मार खाल्ला जाऊ शकतं. म्हणून तात्काळ व ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो.